नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आदरणीय मनोज jarange पाटील यांनी पुन्हा एकदा सत्ताधारी पक्षांवर व विरोधी पक्षांवर सडकून टीका केली आहे. ते असे म्हणाले पत्रकार बांधवांशी बोलताना की आम्हाला नाईलाजानं नेत्यांवर बोलण्याची वेळ येते, कारण आम्ही 100 वर्षांपासून ओबीसी मध्ये आहेत असं सुद्धा ते म्हणाले. त्यामुळे हे आरक्षण आम्ही कुठल्याही परिस्थितीत आता सोडणार नाही. पुढे ते बोलताना काँग्रेस व राहुल गांधीवरती सुद्धा बोलले. ते असे म्हणाले की राहुल गांधी जसं सांगतायत तसं काँग्रेस करतंय, त्यामुळे आमच्या विरुद्ध जे षडयंत्र रचले आहेत ते विरोधी पक्षाने व सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांनीच रचलेले आहेत असे सुद्धा ते म्हणाले. पुढे त्यांनी नागपूरमध्ये जो ओबीसी समाजाचा मोठा महामोर्चा निघाला होता त्यावर सुद्धा आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. विजय वडेट्टीवार असे म्हणाले होते की नागपूरचा जो मोठा मोर्चा निघाला तो तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी असं विजय वडेट्टीवार म्हणाले होते. त्यावर आदरणीय मनोज jarange पाटील म्हणाले की हा ट्रेलर पण नाहीत आणि पिक्चर पण नाहीत असं त्यांनी स्पष्टपणे आपल्या पत्रकार बांधवाशी बोलताना सांगितलेलं आहे. jarange पाटलांचं असं म्हणणं होतं की आम्ही ओबीसी मध्ये पहिल्यापासूनच होतो, मात्र ह्या ज्या पक्षातील नेत्यांनी कोणालाच याची खबर लागू दिली नाही. यासाठी खूप आरक्षणं केली गेलेली, म्हणजे अजूनपर्यंत त्याचा लढा हा चालू होता. अखेर त्या लढ्याला यश सुद्धा मिळालेलं आहे. मात्र या सगळ्याचं क्रेडिट आदरणीय मनोज jarange पाटील यांनी संपूर्ण मराठा समाजाला दिले व समाजासाठी जे जे लोक नेते लढले त्या नेत्यांसाठी किंवा लोकांसाठी त्यांनी हे क्रेडिट दिलेले आहेत असं सुद्धा ते आपल्या पत्रकार बांधवांशी बोलताना म्हणाले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा नक्की करा आणि सबस्क्राईब पण नक्की करून जा. धन्यवाद पुन्हा एकदा.